शहर आणि हद्दवाढ भागात होणारा गढूळ पाणी पुरवठा त्वरित थांबवावा, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी पालिका प्रशासनास निवेदनाद्वारे दिला आहे.
सोलापूर महानगरपालिकेतर्फे पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसून शहर आणि हद्दवाढ भागात बऱ्याच ठिकाणी गढूळ, दुर्गंधीयुक्त आणि दूषित पाणी पुरवठा होत आहे. या संदर्भात काही महिला आणि नागरिकांनी तक्रार केल्यामुळं आपण सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्राच्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी अधिकारी उपस्थित नव्हते, कर्मचारीही पुरेशा प्रमाणात उपस्थित नव्हते हे निदर्शनास आलं. सोलापूर या स्मार्ट सिटीमध्ये स्वच्छ पाणी पुरवठा होणं अत्यंत गरजेचं असताना महानगरपालिकेचा गलथान कारभार निदर्शनास आला. या ठिकाणी पाण्यात मेलेले मासे आणि मेलेले किडे निदर्शनास आले असून उपस्थित कर्मचाऱ्यांसोबत फोटो देखील घेतलेले आहेत. दरम्यान शुक्रवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेऊन शहर आणि हद्दवाढ भागात होणाऱ्या गढूळ पाणी पुरवठ्यासंदर्भात निवेदन दिलं. हद्दवाढ भागातील जलशुद्धीकरण केंद्रातील ज्या काही त्रुटी आहेत, जसं की अशुद्ध पाणी पुरवठा असेल किंवा कर्मचाऱ्यांचा अभाव असेल, या गोष्टींकडं काळजीपूर्वक लक्ष देऊन या समस्येचा गांभीर्यपूर्वक विचार करून नागरिकांना या समस्येतून तात्काळ बाहेर काढावं, अन्यथा आम्हाला आमच्या शिवसेना स्टाईलनं आंदोलन करावं लागेल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी पालिका प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला.
सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिलो असता त्या ठिकाणी अस्वच्छता असलेलं आढळलं आणि ज्या वेळेस आपण पाणी काही स्लॉटमध्ये तिथं आतमध्ये साठा करतो त्या ठिकाणी मृत अवस्थेमध्ये मासे मेलेले होते, त्याच्यामुळे किडे मेलेले होते. म्हणजे आज आपण कुठल्या दिशेने चाललो आहे? आपण सोलापूर हे स्मार्ट सिटी म्हणून आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नाव आहे स्मार्ट सिटीच्या यादीमध्ये. तर अशा स्मार्ट सिटीमध्ये अशा प्रकारचं नागरिकांना आपण पाणी पाजतो, खरंच ह्याचं आपल्याला किती दुर्दैव आहे हे काल त्या परिस्थिती बघितल्यावर माझ्या लक्षात आलं. म्हणून आज आम्ही माननीय आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. साहेब, सोलापूरच्या जे नागरिक आहेत, नागरिकांच्या जीवाशी खेळू नये, त्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही ताकीद द्या, तिथलं स्वच्छता वाढवा. आणि आयुक्त साहेबांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आयुक्त साहेब म्हणले की मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी मी लवकरात लवकर विषय ते मार्गी लावतो आणि जेणेकरून नागरिकांना चांगलं पाणी देण्याची व्यवस्था करतो, असं आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलं आहे. जर हे आश्वासन जर आठ पंधरा दिवसामध्ये महिन्यामध्ये पूर्ण नाही झालं तर शिवसेनेच्या स्टाईलनं आपण इथं मोठ्या प्रमाणात ते पाणी आणून सगळ्यांना इथं पाजल्याशिवाय राहणार नाही.